तुला बेकार रोग झाला का? दाब ना पटापटा जरा.
दाबते ना.
अंडरड दाबलं पाहिजे एखाद दिवशी तू.
आवरले झाले, काय करायचं? मामीलाच फोन लावतो, विचारतो ना हालचाल काय चालू काय नाही मामी.
आला फोन दिवसभर चालूच राहतो.
अहो, जावायचा फोन आहे ना.
काय जाबर पाय काय म्हणतो?
हॅलो.
हॅलो मामी.
हा जावाई, बोला ना.
हा हा, काय झालं?
हा, तुमच्या मामाला बरं नाही, काही नाही.
तब्येत बरोबर नाही मामाची? जेवण बी नाही करू राहिले. अरे बापू, बर बर, आलोच मी. हाव, दवाखान्यात मी बापू मामी, आलोच मी, आलो आलो. काय झालं मामा? आणि तब्येत लयच खराब केली बापा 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 बापा. मी काय म्हणतो, मग ऐका तुम्ही, चला दवाखान्यात माझ्या संग.
अरे आता काय दवाखाने करताय बाबा, सगळे दवाखाने गेले, गुणाचा पत्ता नाही, नुसता पैशाचा चुराडा.
चला माझ्यासोबत, चला चला
अरे बाबा कपडे तर घालणार, डॉक्टर काय म्हणन?
चला मामा.
अवघड झालं बापा हे.
हा
आई, काय करते बापा हे? अरे बाप, मग कुठे गेले कर कर बाजू बाप बेरिंगी सारखे.
मग येस ना. इकडे या तुम्ही मामा, हे डॉक्टर साहेब आहे.
अरे बाबा शुगर आहे मला, इंजेक्शन फिंजेक्शन तो सांगते.
काय झालं सांगा डॉक्टर साहेबाला.
या बा डॉक्टर साहेब, म्हणजे लय दवाखाने गेले, पण आता जावायचं ऐकून आलो मी. या बा बरं हातपाय वाळून चालले, भाकर धकत नाही मला, भाकर धकत नाही, गुडघे दुखू राहिले, काय सांगा, भूक बी लागत नाही ना, परेशान झालो की.
हे बघा, हे तुमचे जे गुडघे वगैरे दुखतात ना, त्याच्यासाठी डॉक्टर रोडी घेऊन आलेला आहे उफ अर्थोइल, 100% कार्बन आहे.
म्हणजे याचे गुडघे ना मालिश करायची काय आता?
मालिश करण्यासाठी आहे ते.
हा हा,
त्याच्यानंतर हे आहे तुम्हाला शुगर असल्यामुळे शुगर फ्री कॅल्सी झिंक, उप्स कॅल्सी झिंक सप्लिमेंट.
बर,
याने काय होतं, याच्यामध्ये मॅग्नेशियम, झिंक, कॅल्शियम असल्यामुळे कॅल्शियमची कमतरता कमी होऊन गुडघे दुखणे बंद होतात. असं
डॉक्टर साहेब हे जेवण पण करत नाही, त्यांना भूक पण लागत नाही.
हे बघा, हे तुमची भूक वाढण्यासाठी 100% इफेक्टिव्ह प्रॉडक्ट आहे उप्स टॉनिक म्हणून डॉक्टर रोडी हेल्थ केअरचं असं 100% असरकारक आहे हा प्रोडक्ट. इतकंच नाही तर आपण घेऊन आलेलो आहे डोके दुखण्यासाठी आणि सर्दीसाठी 100% इफेक्टिव्ह आपण घेऊन आलेलो आहे उप्स आयुर्वेदिक बाम आणि उप्स नंबर 1 बाम. याची किंमत फक्त मार्केटमध्ये 30 रुपये. हा प्रॉडक्ट किराणा स्टोअर, जनरल स्टोअर सर्वीकडे उपलब्ध आहे.
चांगलं मला 100% आयुर्वेदिक म्हणल्यावर. पण डॉक्टर साहेब मी काय म्हणतो, हे आमच्या जवळ आहे ना, हे ध्यान देत नाही घरी. आमचा लहान बारकाय नातू आमचा, ते नातू भलती माती खात त्याला आहे का काही औषध आपल्याकडे? अरे अरे चल बेटा, चल चल हे बा डॉक्टर साहेब, एवढाच नातू आहे आपला, लय माती खातो ते.
तुम्ही कसली चिंता करू नका, हे औषध दिल्यानंतर बाळ तुमचं 100% माती खाणार नाही.
तर मंडळी 100% नॅचरल मध्ये डॉक्टर रोडिया हेल्थ केअर चे प्रोडक्ट आम्ही वापरतो, तुम्ही हे वापरा बरं का. आणि हे प्रोडक्ट अय मामी ते सांग ना कशा भेटतं ते?
मेशो.
हा म्हणजे ऑनलाईन मेशोवर बी भेटतं आणि फ्लिपकार्ट अमेझॉन वर लवकरच येणार आहे. आम्ही वापरतो, तुम्ही हे वापरा बरं का.